स्वागत आहे मित्रांनो तुमचं स्टडी कल्चर या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत 2023ची MH सेटचं पेपर 1 क्वेश्चन पेपर. तर त्याच्यामध्ये बघा मित्रांनो, तुम्ही हे सेटने स्टुडंटसाठी खूप उपयुक्त आहे, कारण की ह्याच्यामध्ये तुमचे बेसिक कन्सेप्ट हे क्लिअर होतील आणि सेट एक्झाम ही इझी असते as compare to NET exam. जर तुम्ही नेटची तयारी करत असणार तर सेट ही एक्झाम तुम्हाला खरंच खूप इझी होणार आहे. त्यामुळे नीट लक्ष देऊन हा पेपर 1चा PYQचा क्वेश्चन पेपर तुम्ही बघा, सॉल्व करा, त्याच्यामुळे तुम्हाला खूप आयडिया येतील. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, क्वेश्चन 1 आहे, शिक्षक डॅश डॅश स्तराच्या अध्यापनामध्ये समस्या निराकरण पद्धती वापरतात. तर आपल्याला ऑप्शन दिलेत बघा. ऑप्शन ए आहे स्मरण, ऑप्शन बी आहे आकलन, ऑप्शन सी आहे विमर्शी, ऑप्शन डी आहे मूलभूत. तर ह्याच्यामध्ये बघा मित्रांनो, तर आपलं आन्सर आहे ऑप्शन सी विमर्शी. नेक्स्ट, यांच्या डॅश डॅश यांच्याकडून मिळालेले वर्ग अध्यापनाबाबतचे प्रत्याभरण शिक्षकांसाठी महत्त्वाचे प्रत्याभरण असते. तर ऑप्शन दिलेत बघा. ऑप्शन ए आहे विद्यार्थी आणि ग्रंथपाल, ऑप्शन बी आहे शिक्षक सहकारी आणि ग्रंथपाल, ऑप्शन सी आहे विद्यार्थी आणि पालक, ऑप्शन डी आहे विद्यार्थी आणि शिक्षक सहकारी. काय असू शकतं? डॅश डॅश यांच्याकडून मिळालेले वर्ग अध्यापनाबाबतचे प्रत्याभरण विचारले आहे, ते शिक्षकांसाठी महत्त्वाचे प्रत्याभरण असतं. तर काय आहे आपलं ऑप्शन सी विद्यार्थी आणि पालक. नेक्स्ट, स्वयं म्हणजे डॅश डॅश. आता स्वयं आहे तर त्याच्यामध्ये स्वयं म्हणजे याचा पुढं आपल्याला लॉंग फॉर्म विचारलेला आहे, तर त्याचा अर्थ काय आहे? आणि मित्रांनो तुम्हाला सांगते, स्वयं याबाबतचे क्वेश्चन हे लास्टच्या 2021च्या PYQमध्ये सुद्धा रिपीट झाले आहे. तर तुम्ही स्वयंवरचा टॉपिकवरचे जितके तुम्ही स्टडी करू शकता त्या टॉपिकवर, तर तुम्ही तितकं करा. तर ह्या आता इथे विचारले स्वयं म्हणजे डॅश डॅश, तर ह्याचा आपल्याला लॉंग फॉर्म बघायचा आहे. तर आपले ऑप्शन दिलेत बघा. ऑप्शन ए आहे school webs of action learning for youth aspiring maps, option B आहे study website of action learning for young aspiring minds, option C आहे school website of active learning for youth aspiring maps, option D आहे study webs of active learning for young aspiring minds. तर काय असू शकतं आपलं आन्सर?
तर आपलं आन्सर आहे option D, study webs of active learning for young aspiring minds. लक्षात ठेवा मित्रांनो, हा क्वेश्चन खूप IMP आहे. तुम्ही स्वयं या टॉपिकवरचे करूनच ठेवा, खूप उपयोगी येईल. नेक्स्ट, इतिहास विषयाच्या अध्यापनासाठी डॅश डॅश ही जास्त योग्य पद्धती आहे. तर काय आहे मित्रांनो? ऑप्शन ए आहे भूमिका पालन पद्धती, ऑप्शन बी आहे दिग्दर्शन पद्धती, ऑप्शन सी आहे प्रायोगिक पद्धती, ऑप्शन डी आहे अवगामी पद्धती. तर काय असू शकतं? ऑप्शन ए भूमिका पालन पद्धती. नेक्स्ट, अध्यापन प्रक्रियेचे नियमन डॅश डॅश मूल्यमापनाद्वारे केले जाते. ऑप्शन ए आहे नैदानिक, ऑप्शन बी आहे स्थान निश्चिती, ऑप्शन सी आहे आकारिक, ऑप्शन डी आहे साकारिक. तर काय येईल? तर आपलं आन्सर आहे ऑप्शन सी आकारिक. नेक्स्ट, संशोधकाच्या ठाई डॅश डॅश असलीच किंवा असलेच पाहिजे. तर काय असू शकतं? ऑप्शन ए आहे बघा संशोधन अभिवृत्ती, ऑप्शन बी आहे संशोधन अभियोग्यता, ऑप्शन सी आहे संशोधनाबाबतची माहिती, ऑप्शन डी आहे स्वतःच्या विषयावरील प्रभुत्व. तर काय आन्सर आहे आपलं? संशोधकाच्या ठाई विचारले, तर आपलं आन्सर आहे ऑप्शन बी संशोधन अभियोग्यता. नेक्स्ट, गुणात्मक संशोधनातील डॅश डॅशच्या नोंदी करणे यास टिपण काढणे असे म्हणतात. तर बघा मित्रांनो, ऑप्शन दिलेत. ऑप्शन ए आहे चिंतनशील टिप्पा, ऑप्शन बी आहे स्मरण टिप्पा, ऑप्शन सी आहे आकलन टिप्पा, ऑप्शन डी आहे संशोधन टिप्पा. तर मित्रांनो, हाच क्वेश्चन आपला 2021च्या क्वेश्चन पेपरमध्ये सुद्धा उलटसुलट करून विचारलेला आहे. तर तुम्ही बघा ह्याच टॉपिकवरचे तुम्ही खूप सारे क्वेश्चन लावा, टॉपिक रीड करून याच्यावर तुम्ही क्वेश्चन लावा, कारण की तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि काय सांगता येतं, तर 2024च्या क्वेश्चन पेपरमध्ये सुद्धा असाच क्वेश्चन उलटसुलट करून विचारला जाऊ शकतो. गुणात्मक संशोधन नीट वाचून ठेवा. तर बघा आपलं आन्सर आहे ऑप्शन ए चिंतनशील टिप्पा. हा क्वेश्चनसुद्धा IMP आहे, नीट तुम्ही करून ठेवा.
अध्ययन अध्यापन प्रक्रियेतील त्रुटी शोधण्यासाठीचे योग्य माहिती संकलन साधन डॅश डॅश हे असेल. तर ऑप्शन आहेत, ऑप्शन ए आहे संपादन कसोटी, ऑप्शन बी आहे नैदानिक कसोटी, ऑप्शन सी आहे प्रमाणित कसोटी, ऑप्शन डी आहे उत्तर कसोटी. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन बी नैदानिक कसोटी. पुढे जाऊया. जर वारंवारिता वितरणामध्ये काही टोकाचे प्राप्तांक असतील तर विचलनशीलतेचे योग्य परिमाण डॅश डॅश हे असेल. तर ऑप्शन दिलेत, ऑप्शन ए आहे विस्तार, ऑप्शन बी चतुर्थक विचलन, ऑप्शन सी आहे सरासरी विचलन, ऑप्शन डी आहे प्रमाण विचलन. तर बघा मित्रांनो, हाच क्वेश्चन 2021च्या सेट एक्झामच्या PYQ question पेपरमध्ये सुद्धा रिपीट झालेला आहे. त्याच्यातसुद्धा उलटसुलट करून विचारलं गेलं होतं. तर हा टॉपिकसुद्धा तुम्ही करून ठेवा. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन बी चतुर्थक विचलन. हा सुद्धा IMP ह्या टॉपिकवरचं तुम्ही करून ठेवा, तुम्हाला एक्झाममध्ये नक्कीच फायदा होईल. नेक्स्ट, संशोधन पत्रिकेचे डॅश डॅश मानक मूल्य डॅश डॅशवर ठरते. तर ऑप्शन दिलेत बघा, प्रकाशक, ऑप्शन बी आहे इम्पॅक्ट फॅक्टर, ऑप्शन सी आहे सायटेशन इंडेक्स, ऑप्शन डी आहे जर्नलची छपाई. तर आपलं आन्सर आहे option B impact factor. Next आपण उतारा आहे तो स्किप करूया, हे तुम्ही वाचून सॉल्व करू शकतात. नेक्स्ट बघा 16, कोणत्याही आस्थापनामध्ये डॅश डॅश कोणत्याही आस्थापनामध्ये माहितीचे सामायिकरण सर्व सदस्यांमध्ये केले जाते तेव्हा ते संप्रेषण डॅश डॅश प्रकारचे असते. ऑप्शन ए आहे अंतर्गत, ऑप्शन बी आहे बहिस्थ, ऑप्शन सी आहे ऊर्ध्वगामी, ऑप्शन डी आहे अधोगामी. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन ए, आपलं आन्सर आहे ऑप्शन ए अंतर्गत. नेक्स्ट मित्रांनो बघा, हा क्वेश्चन आहे प्रेक्षक व ग्राहक यांच्यातील सांस्कृतिक फरक डॅश डॅशवर परिणाम करू शकतो. तर ऑप्शन ए आहे संदेश, ऑप्शन बी आहे माध्यम, ऑप्शन सी आहे संप्रेषणाची परिणामकारकता, ऑप्शन डी आहे प्रत्याभरण. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन सी संप्रेषणाची परिणामकारकता. तर बघा मित्रांनो, प्रेक्षक आणि ग्राहक या टॉपिकवरचे सुद्धा तुम्हाला क्वेश्चन करून ठेवायचे आहेत, हे एक्झाममध्ये विचारू शकतात, IMP आहे, तुम्ही करून ठेवा. नेक्स्ट बघा, डॅश डॅशच्या मते संप्रेषण म्हणजे दोन व्यक्तीमधील आकलनक्षम माहितीची देवाणघेवाण होय. ऑप्शन ए आहे F.G. Mayer, option B आहे G.G. Brown, option C आहे डॉक्टर डेवल, ऑप्शन डी आहे मिलर. तर याच्यामध्ये आपलं आन्सर आहे option B G.G. Brown. Next question आहे बघा 19 आहे, प्रभावी संप्रेषण डॅश अशा समीकरण दाखवता येते. तर आपलं ऑप्शन दिले MS minus MR equal to 0, option B आहे MR minus MS equal to 0, option C MS minus MR equal to +1, option D MR minus MS equal to -1. तर ह्याच्यामध्ये MS काय प्रेक्षकाने पाठवलेला संदेश, MR काय ग्राहकाने स्वीकारलेला संदेश. तर ह्याच्यामध्ये 19 आहे आपलं, याचा ऑप्शनचा आन्सर आहे option A MS minus MR equal to 0. 20 बघा, संप्रेषणाच्या परिणामकारकतेवर प्रतिकूल परिणाम करणाऱ्या घटकास डॅश डॅश असेही म्हणतात. ऑप्शन ए प्रत्याभरण, ऑप्शन बी आहे प्रक्षेपण, ऑप्शन सी आहे संदेश, ऑप्शन डी आहे गोंधळ. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन डी गोंधळ. मित्रांनो, हाच क्वेश्चन सेट एक्झामच्या 2019च्या PYQमध्ये ॲज it is विचारलेला आहे. तर हा सुद्धा IMP आहे, तुम्ही करून ठेवा. मी तुम्हाला याचं फक्त आन्सर सांगून देते. 0 व 1 या अंकांनी 8 बीट किती संगणकीय शब्द तयार होतील, ज्या की प्रत्येक शब्दाला 1 3 वेळा आणि 0 5 वेळा येतात. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन बी 56. नेक्स्ट, तुम्ही हा 22चा क्वेश्चन रीड करून घ्या. ह्याच्यामध्ये तुम्हाला आन्सर देऊन देते मी, ऑप्शन डी 0. क्वेश्चन 23 पण तुम्ही रीड करून घ्या, याचं आन्सर येईल आपलं ऑप्शन सी 12. आता हे बघा 24वालं, एका पाण्याची टाकी पहिल्या नळाने 6 तासात भरते तर दुसऱ्या नळाने ती भरण्यास 12 तास लागतात, तर दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केल्यास ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल? तर ह्याच्यामध्ये ऑप्शन दिले आहेत. ऑप्शन ए आहे 3 तास, ऑप्शन बी आहे 3 तास 30 मिनिटे, ऑप्शन सी आहे 4 तास, ऑप्शन डी आहे 4 तास 30 मिनिटे. तर ह्याच्यामध्ये बघा मित्रांनो, एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने किती 1/6 म्हणजे 6 तासात भरते आणि तीच दुसऱ्या नळाने किती 12 तास म्हणजे 1/12. तर ह्याचं आणि दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास रिकामी टाकी भरण्यास विचारलं आहे म्हणून आपण इथे ॲडिशन सगळं दिलेलं आहे साईन. तर ह्याचं आपण करून घ्यायचं क्रॉस मल्टिप्लिकेशन प्लस छेदाचा छेदातला गुणाकार. तर ह्याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन केल्यावर 12 एके 12 अधिक 6 एके 6 छेदात 12 सक 72, 12 6 किती 18 आणि हे 72 ॲज it is, 18 1 18, 18 चौक 72. म्हणून आपलं आन्सर आहे ऑप्शन सी 4 तास. असं सॉल्व करायचं, खूप इम्पॉर्टंट असतात हे क्वेश्चन. नेक्स्ट आहे, जर एक्सला वायपेक्षा 10% गुण जास्त मिळाले तर वायला एक्सपेक्षा किती टक्के गुण कमी मिळाले? तर ऑप्शन दिले आहेत, ऑप्शन ए आहे 9, ऑप्शन बी आहे 10, ऑप्शन सी आहे 91/11, ऑप्शन डी आहे 111/11. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन सी 91/11. 26 पण तुम्ही क्वेश्चन वाचून घ्या, त्याचं मी आन्सर डायरेक्ट सांगते, ऑप्शन बी. खूप सोप्या पद्धतीचे असतात, असे तुम्ही असे सॉल्व करू शकतात. 27चं सुद्धा मी तुम्हाला आन्सर सांगून देते, तुम्ही नीट वाचून घ्या. Option C. घोडा हा एक तृणभक्षी प्राणी आहे हे विधान डॅश डॅश आहे. तर आपल्याला ऑप्शन दिले, ऑप्शन ए प्रत्यक्ष, ऑप्शन बी अनुमान, ऑप्शन सी आहे उपमान, ऑप्शन डी आहे अर्थापत्ती. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन ए प्रत्यक्ष. 29 आपण स्किप करूया.
ICTचे क्वेश्चन आहेत बघा. HTML या शब्दाचा योग्य आद्याक्षर विस्तार पुढीलपैकी कोणता? तर आपल्याला ऑप्शन ए आहे hypertext mandatory language, option B आहे hypertext mix language, option C आहे hypertext markup language, option D आहे हायपरटेक्स्ट मीडिया लँग्वेज. तर काय आहे आपलं आन्सर? हे तर सगळ्यांनाच माहिती असेल HTMLचा पूर्ण लाँग फॉर्म. तर आपलं आन्सर आहे C, hypertext markup language. ICTचे तुम्ही फुल फॉर्मचे जितके होतील तितके सगळे तुम्ही वाचून काढा, खरंच तुम्हाला याचा फायदा होईल. नेक्स्ट, भारतात सर्वसामान्य जनतेसाठी इंटरनेटची सुविधा डॅश डॅश या वर्षी सुरू करण्यात आली. हा क्वेश्चन खूप इम्पॉर्टंट आहे. 2019च्या PYQमध्ये पेपर 1मध्ये आणि 2021च्या सुद्धा PYQमध्ये इंटरनेट संबंधीचे असे क्वेश्चन रिपीट झालेले आहेत. तर तुम्ही ह्याच्याबद्दल कोणते साली काय झालं ते सगळं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. नीट वाचून काढा, इंटरनेटवरचे एकही टॉपिक सोडू नका, खूप IMP आहे. त्याचे ऑप्शन आहेत बघा. ऑप्शन ए आहे 1995, ऑप्शन बी आहे 1986, ऑप्शन सी आहे 1999, ऑप्शन डी आहे 2000. तर बघा ह्याचं आन्सर आहे आपलं ऑप्शन ए 1995. ह्याच्यामध्ये बघा, स्मार्टफोनवर प्रादेशिक भाषेतील मजकूर लिहिण्यासाठी पुढीलपैकी कोणती गोष्ट सर्वात उपयोगी आहे? ऑप्शन ए आहे टंकलेखक, ऑप्शन बी आहे हनीकोड, ऑप्शन सी आहे युनिकोड, ऑप्शन डी आहे मल्टीमीडिया. तर आपलं आन्सर आहे option C Unicode. Next 39 आहे, पुढीलपैकी कोणता डिजिटल पेमेंट ॲप गुगलशी संबंधित आहे? ऑप्शन ए आहे पेटीएम, ऑप्शन बी आहे भीम, ऑप्शन सी आहे तेज, ऑप्शन डी आहे मोबिक्विक. तर ह्याच्यामध्ये बघा मित्रांनो, पेमेंट ॲप गुगलशी संबंधित आहे तर गुगल पे द्यायला पाहिजे होतं, गुगल पे द्यायला पाहिजे होतं. त्यांनी काय दिले? पेटीएम, भीम, तेज आणि मोबिक्विक दिलेलं आहे. तर हा क्वेश्चन मी ड्रॉप मानते, कारण की याच्यामध्ये अंदाजच नाही ना की कुठला लावू शकतो आपण, म्हणून हा क्वेश्चन मी ड्रॉप मागते. तरी पण ह्याचं आन्सर क्वेश्चन आन्सर कीमध्ये दिल्याप्रमाणे ऑप्शन सी तेच आहे, तुम्ही बघून घ्या एकदा. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणता उच्च शिक्षण ई संदर्भ साहित्याचा समुच्चय डिजिटल पुढाकार योजनेशी संबंधित आहे? ऑप्शन ए आहे ई शोधगंगा, बी आहे ई शोध सिंधू, सी आहे ई शोध यमुना, ऑप्शन डी आहे ई शोध सरस्वती. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन बी ई शोध सिंधू. तर ह्याच्यावरचे क्वेश्चन तुम्ही किती शोध आहेत, काय संदर्भ आहे त्याचा, सगळं तुम्ही तसं करून ठेवा, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आता हा नेक्स्ट क्वेश्चन आहे, क्योटो प्रोटोकॉल हा डॅशशी संबंधी आहे. तर ह्याच्यामध्ये बघा मित्रांनो, ऑप्शन ए आहे जैवविविधतेचे संधारण, ऑप्शन बी आहे ओझोन संरक्षण, ऑप्शन सी आहे वन्यप्राणी संरक्षण आणि ऑप्शन डी आहे वैश्विक वातावरण बदल. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन बी ओझोन संरक्षण. क्योटो प्रोटोकॉल हा टॉपिक तुम्ही करूनच ठेवा, याच्यावरचे तुम्हाला नक्कीच क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. जितके MP सांगितले तितके तुम्ही सगळे करून ठेवा. घरगुती कारणासाठी पाणी गरम करण्यासाठी पुढीलपैकी कोणती नैसर्गिक सौर ऊर्जा प्रणाली वापरली जाते? ऑप्शन ए आहे सौर औष्णिक, ऑप्शन बी आहे सौर प्रकाशकीय, ऑप्शन सी आहे भूऔष्णिक आणि डी आहे सौर शोषकत्व. तर याच्यामध्ये बघा मित्रांनो, आपलं आन्सर आहे ऑप्शन ए सौर औष्णिक. हे तुम्हाला आन्सर माहीतच पाहिजे, खूप बेसिक आहे, खूपच जास्त बेसिक असे क्वेश्चन तुम्हाला पेपर 1मध्ये विचारले गेले आहेत. सेट एक्झाम खरंच तुम्हाला इझी होणार आहे, तुम्ही फक्त थोडा अभ्यास चांगला केला पाहिजे. आपल्या पाण्यामध्ये जलीय वनस्पतींची अमाप वाढ डॅशमुळे होते. ऑप्शन ए आहे नायट्रेटची वाढ, ऑप्शन बी आहे फॉस्फेटची वाढ, ऑप्शन सी आहे नायट्रेट फॉस्फेटमधील वाढ आणि ऑप्शन डी आहे सोडियम. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन सी नायट्रेट व फॉस्फेटमधील वाढ. नेक्स्ट आहे बघा, खालीलपैकी हवा प्रदूषित करणाऱ्या घटकांपैकी कोणता घटक ॲसिड रेन होण्यास कारणीभूत ठरतो? ऑप्शन ए आहे SO2, option B आहे CO2, option C आहे CO, option D आहे ओझोन. तर तुम्हाला काय वाटतं? थोडा विचार करून तुम्ही, खूप बेसिक विचारलेला आहे तुम्हाला, तर आपलं आन्सर आहे ऑप्शन ए SO2. महापालिकेचा ओला घनकचरा डॅशचा वापर करून माती सुपीक करता येऊ शकते. ऑप्शन ए आहे कंपोस्टिंग, ऑप्शन बी आहे पायरोलायसिस, ऑप्शन सी आहे बर्निंग, ऑप्शन डी आहे इन्सिनरेशन. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन ए कंपोस्टिंग. हे खूप बेसिक क्वेश्चन आहे, तुम्हाला करता यायला पाहिजे, या डील करता यायला पाहिजे या सगळ्या क्वेश्चनसोबत. हे थोडंसं बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, मोगल काळामध्ये उच्च शिक्षण संस्था डॅश या नावाने ओळखल्या जात. ऑप्शन आहे मक्तब, ऑप्शन बी आहे मदरसा, ऑप्शन सी आहे खाचकाई, ऑप्शन डी आहे अरबी स्कूल. तर याच्यामधलं आपलं आन्सर आहे ऑप्शन बी मदरसा. रुसा योजना ही प्रामुख्याने डॅशसाठी आखलेली आहे. ऑप्शन ए आहे सर्वांना परवडण्यायोग्य उच्च शिक्षण मिळावे, ऑप्शन बी आहे सर्वांना गुणवत्तापूर्ण उच्च शिक्षण मिळावे, ऑप्शन सी आहे राज्यातील उच्च शिक्षण संस्थांना अर्थसहाय्य पुरवावे, ऑप्शन डी आहे महाविद्यालयातील संशोधनासाठी अर्थसहाय्य पुरवावे. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन सी राज्यातील उच्च शिक्षण संस्थांना अर्थसहाय्य पुरवावे म्हणून. विविध जीवांचे त्यांच्या पर्यावरणाशी असणाऱ्या संबंधाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राचे डॅश डॅश असे म्हणतात. तर ऑप्शन ए आहे मानववंशशास्त्र, बी आहे अर्थशास्त्र, ऑप्शन सी आहे पर्यावरणशास्त्र, ऑप्शन डी आहे भूगर्भशास्त्र. तर ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन सी पर्यावरणशास्त्र. उच्च शिक्षण प्रणालीतले क्वेश्चनसुद्धा तुम्ही नीट करून ठेवा, त्याच्यातलं तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. नेक्स्ट आहे UGCने उच्च शिक्षणातील शिक्षकांसाठी डॅश डॅश इंडक्शन कोर्स सुचवलेला आहे. ऑप्शन ए आहे आशय ज्ञान समृद्ध करण्यासाठी, ऑप्शन बी आहे अध्यापनाची तयारी करण्यासाठी, ऑप्शन सी आहे ज्ञानाला उन्हाळा देण्यासाठी, ऑप्शन डी आहे वृत्ती विकास करण्यासाठी. तर ह्याच्यामध्ये बघा मित्रांनो, आपलं आन्सर आहे ऑप्शन बी अध्यापनाची तयारी करण्यासाठी. नेक्स्ट बघा, स्वयंवर आला क्वेश्चन, तुम्ही खरंच नीट तो टॉपिक करा. स्वयं हा उपक्रम डॅश डॅश विकसित केलेला आहे. ऑप्शन ए आहे तांत्रिक विषयांसाठी, ऑप्शन बी आहे मानवीय विषयांसाठी, ऑप्शन सी आहे व्यवस्थापन विषयांसाठी, ऑप्शन डी आहे वरील सर्व विषयांसाठी. तर ऑब्वियसली यांचा आन्सर आहे ऑप्शन डी वरील सर्व विषयांसाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.